नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, Aक्षरवर्ल्ड्Z Classes सर्वांचे सहर्ष स्वागत. प्ले ग्रुपच्या नर्सरीच्या मुलांना आपण हातामध्ये लिहिण्यासाठी डायरेक्ट पेन्सिल किंवा क्रेयॉन्स देऊ शकत नाही, कारण त्या मुलांनी याच्या अगोदर हातामध्ये कधीही पेन्सिल पकडलेली नसते आणि जेव्हा आपण त्यांच्या हातामध्ये पेन्सिल अथवा खडू कलरचे देतो तेव्हा त्या मुलांना व्यवस्थित पकडता येत नाही आणि मुलं ती पेन्सिल प्रॉपर हातामध्ये पकडत नाहीत. ती कधी अशी पकडतात तर कधी दोन बोटामध्ये, कधी तीन बोटामध्ये, कधी मुठीमध्ये पकडतात. तर हे मुलांना जेव्हा आपण पेन्सिल किंवा खडू देणार आहोत तेव्हा मुलांना ते हातामध्ये व्यवस्थित पकडण्यासाठी आपण त्याच्या अगोदर थोडीशी तयारी करून घ्यायची आहे. तर ते करण्यासाठी मी थोडेसे छोट्या साईजचे विविध रंगांचे मणी घेतलेले आहेत बघा. त्याचप्रमाणे विविध रंगाचेच पण थोडेसा मोठ्या साईजमध्ये, मोठ्या आकारामध्ये मणी घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे काही गोट्या होत्या माझ्याकडे, त्या मी या गोट्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचंय, तर प्ले ग्रुप आणि नर्सरीच्या मुलांना हे प्रथम आपण हे जे मणी आहेत ते मुठीमध्ये पकडायला शिकवायचे, एकाच मुठीमध्ये. अशा पद्धतीने मुलांना हे एकाच मुठीमध्ये जेवढे बसतील तेवढे उचलून एका भांड्यामधून दुसऱ्या भांड्यामध्ये किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती आपल्याला ठेवायला द्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने एकाच मुठीमध्ये जेवढे बसतील तेवढे तुम्हाला काय करायचंय, हे मणी किंवा गोट्या तुम्हाला हे असं मुलांना ठेवायला द्यायचं आहे. याच्यामुळं काय होईल तर मुलांचा हाताचा व्यायाम होईल आणि मुलांना अशा पद्धतीने आवडेलही. याच्यानंतर आपण काय करू शकतो, हाताचा मुठीचा व्यायाम झाल्यानंतर आपल्याला मुलांना पेन्सिल द्यायची आहे. तर पेन्सिल आपण काही पाच हातामध्ये, पाच बोटामध्ये पकडू नाही शकत किंवा मुठीमध्ये नाही पकडत, तर आपण अशा पद्धतीने पेन्सिल पकडतो. तर पेन्सिल पकडण्यापूर्वी आपण काय करायचं, हे जे गोट्या किंवा हे जे मणी आहेत ना ते मुलांना काय करायचे, पहिले पाच बोटामध्ये उचलायला लावायचे. म्हणजे पाच बोटामध्ये अशा पद्धतीने जेवढे बसतील तेवढे पाचच बोटामध्ये, मूठ लावायची नाही, अशा पद्धतीने पहा. आणि एका जागेवरून दुसऱ्या जागी बघा, एका जागेवरून दुसऱ्या जागी किंवा एका भांड्यामधून दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायला द्यायचे आहे. सुरुवातीचे काही दिवस तुम्ही अशा पद्धतीने 5 बोटामध्ये मुलांना हे करायला सांगायचं आहे. त्याच्यानंतर काही दिवसांनी तुम्ही मुलांना 3 बोटामध्ये, हे 2 आणि हा अंगठा, या 3 बोटामध्ये मुलांना काय करायचंय, हीच कृती करायला सांगायची. हे पहा, अशा पद्धतीने 3 बोटामधूनच काय करायचंय, मणी किंवा गोटी तुम्ही एका भांड्यामधून किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागी मुलांना ठेवायला सांगायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, याने काय होईल तर मुलांना 3 बोटामध्ये किंवा 2 बोटामध्ये पेन्सिल पकडण्याची सवय लावण्यासाठी आपण हे थोडीशी प्रॅक्टिस घेत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांचा थोडासा सराव करून घेतला तर मुलांना आपण लिहिण्यासाठी जेव्हा पेन्सिल हातामध्ये देणार आहोत त्यावेळेला मुलांना कोणताही अडथळा येणार नाही किंवा समस्या येणार नाही किंवा मुलांचे हातही दुखणार नाहीत. जर तुमच्याकडं मणी किंवा गोट्या नसतील तर तुम्ही गार्डनमधील किंवा वाळूमधील छोटे छोटे दगड असतात, ते दगड सुद्धा कलेक्ट करून तुम्ही मुलांना या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. किंवा घरामध्ये आपल्या कडधान्य किंवा धान्य असतात. बघा, आता तर मी इथं माझ्याकडे काळा घेवडा आहे तर तो मी घेतलेला आहे. तर हा जो घेवडा आहे वाटीमध्ये घेतलेला आहे. तर अशा पद्धतीची धान्य सुद्धा तुम्ही काय करू शकता, मुलांना पहिल्यांदा हातामध्ये मुठीमध्ये पकडून एका जागेवरून दुसऱ्या जागी ठेवायला द्या किंवा या 2 बोटा 3 बोटामध्ये किंवा 2 बोटामध्ये, हे बघा अशा पद्धतीने हे 2 बोटामध्ये मुलांना पकडायला द्यायचं किंवा 3 बोटामध्ये असं हळूहळू करता हे पहा एका भांड्यामधून हे 3 बोटामध्ये ठेवायला द्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 बोटामध्ये चिमटीमध्ये पकडून ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ठेवायला द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मुलांना पेन्सिल किंवा पाटीवरती लिहायला देण्याच्या पूर्वी या पद्धतीने जर ॲक्टिव्हिटी मुलांकडून करून घेतली तर मुलांच्या बोटांचा छान व्यायाम होतो आणि मुलं जेव्हा अभ्यास करायला घेतात तेव्हा मुलांचे हातही दुखत नाहीत आणि मुलांना लिहिताना कोणत्याही प्रकारची समस्या किंवा अडथळा येत नाही. माझा हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.